KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट बनणारी मसाला भेंडी. ही भेंडी बनवण्यासाठी आपण डाळव्याचा वापर करणार आहोत. चला तर मग रेसिपी पाहूया. मसाला भेंडी बनवण्यासाठी सर्वप्रथम मिक्सी जारमध्ये 3 चमचे रोस्टेड चणा डाळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे 1 छोटा चमचा जिरे, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, 1 चमचा धना पावडर आणि पाव चमचा गरम मसाला, छोटा पाव चमचा हळदी पावडर, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार 1 छोटा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. आता ह्या सर्व गोष्टी मिक्सरला जाडसर दळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी मिक्सरला जाडसर दळून घेतलेला आहे. आता गॅसवर कढईमध्ये 2 चमचे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे 1 छोटा चमचा मोहरी, 1 छोटा चमचा जिरे आणि चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे. जिरी मोहरी हिंग छान तडतडला की यामध्ये घालायचे आहेत 4 ते 5 कट केलेल्या लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने. भेंडीला मी साफ पाण्याने धुवून अशा प्रकारे लांब लांब कट करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करून घेऊ शकता. मी येथे पाव किलो भेंडीचा वापर केलेला आहे. आता भेंडीला मिनिटभर तेलावरती परतवून घ्यायचं आहे. भेंडी 1 मिनिटभर तेलावरती व्यवस्थित परतलेली आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि मंद आचेवर भेंडीला 4 ते 5 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये एकदा दोनदा हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून भेंडी कढईच्या तळाला लागणार नाही. पुन्हा झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. भेंडी आपली 80% शिजत आलेली आहे. आता यामध्ये घालायचा आहे मिक्सरला जाडसर दळलेला मसाला. मसाल्याला भेंडीमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
मसाला भेंडीमध्ये व्यवस्थित मिक्स झाला की यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनटं भेंडीला पुन्हा वाफवून घ्यायचं आहे. कढई जर पातळ बुडाची असेल तर मध्ये एकदा हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला कढईच्या तळाला चिटकणार नाही. भेंडी आपली बनवून तयार झालेली आहे. एका डिशमध्ये सर्व करूया. तुम्हाला ही मसाला भेंडीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.